विश्वास ठेवावा विचारपूर्वक, व्यवहार कौशल्य अत्यावश्यक. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण राशीनुसार महिलांसाठीचे अत्यावश्यक असे दहा नियम समजून घेत आहोत. जीवन जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं अत्यंत आवश्यक असते. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या जीवनावरील परिणाम मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार महिलांसाठी पाळावयाचे दहा नियम समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मीन राशीच्या महिलांनी पाळावयाचे दहा नियम समजून घेणार आहोत. हा विषय अत्यंत नवीन असून ही माहिती तुम्हाला शक्यतोवर इतरत्र कुठेही मिळणार नाही, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. सर्वप्रथम आपण मीन राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. गुरुदेवांची जलत्रिकोणातील मोक्षतत्वाची रास म्हणजे मीन रास होय. ही द्विस्वभावी रास आहे. या सृष्टीची सुरुवात पाण्यापासून झाली असं मानलं जातं, तसंच शेवट देखील पाण्यातच होणार आहे. त्यामुळे जलतत्व हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आपल्या कुंडलीतील कर्क, वृश्चिक आणि मीन या तीन राशी जलतत्वाच्या असतात, परंतु आपण त्यांचं बोधचिन्ह पाहतो तेव्हा कधीतरी कर्क आणि वृश्चिक या उभयचर गटात मोडतात, म्हणजे त्यांना आपण शंभर टक्के जलचर म्हणू शकत नाही. तर मीन राशीचं प्रतीक मासे आहेत, जे केवळ पाण्यातच राहतील आणि पाण्यातच जगू शकतात. म्हणून मीन राशीचं स्वतःचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. सतत आनंदी राहणं, सदैव स समाधानी राहणं हा तुमच्या व्यक्तिमत्वाचा स्थायी भाव देखील आहे. सगळ्यात विशेष बाब म्हणजे तुमच्या राशीचे शत्रुग्रह शुक्र हे तुमच्याच राशीत येऊन उच्चीचे होतात, म्हणजे शत्रुग्रहाला देखील तुम्ही सामावून घेतात. शत्रू असलेल्या शुक्रदेवांना तुमच्या राशीत शुभ वाटतं, आनंददायक वाटतं, त्यामुळे तिथे ते उच्चीचे होतात. उगाचच कुणाशी वाद घालणं, मान अपमान मनात ठेवणं यासारखे कोणतेही प्रकार तुम्हाला येत नाही. तुम्ही सहज जगता आणि इतरांनी देखील सहज जगावं अशी तुमची इच्छा असते. मीन राशीच्या महिलांचा सगळ्यात आवडता विषय म्हणजे तुम्ही खाताना अत्यंत आनंदी असता. कोणताही पदार्थ चवीने खावा, इतरांनाही खाऊ घालावा हा तुमचा अत्यंत आवडीचा उद्योग असतो.
खात असताना तो पदार्थ कोणता यापेक्षा तो कोणी बनवला हा विषय तुमच्यासाठी अधिक महत्त्वाचा ठरतो. भौतिक आयुष्य तुमच्यासाठी निश्चितच महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे पैसे असल्यास भौतिक आयुष्याचा तुम्ही मनसोक्त आनंद घेता. मात्र जवळ पुरेसे पैसे नसले तरी तुम्हाला फारसा फरक पडत नाही. तुमच्याजवळ जे काही असेल त्या शिदोरीवर आनंदी कसं राहावं ही बाब तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे जमते. कारण तुमची रास ही निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात व मोक्ष त्रिकोणात येते. त्यानुसार जवळ जे काही असेल त्यात आनंदी जगणं हा देखील तुमचा मूळ स्वभावाचा एक भाग असतो. हे सर्व असताना सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्ही हिशोबाला अत्यंत कच्चे असतात. कारण बुधासारखा अकाउंट सेक्टरचा ग्रह तुमच्या राशीत निचीचा होतो. पैसे देणे घेणे, हिशोब ठेवणे, व्यवहार करणे या बाबतीत तुम्ही अत्यंत कच्चे असतात. तुम्हाला तो विभाग फारसा जमत नाही. मोक्षाकडे घेऊन जाणारी रास म्हणून तुमच्या राशीकडे बघितलं जातं, कारण अध्यात्माची आंतरिक आवड तुम्हाला असते. तुम्हाला प्रवास खूप आवडतो. कोणत्या तरी कलेमध्ये तुम्ही तज्ज्ञ असतात. त्या कलेसाठी तुम्ही अगदी तासन तास देऊ शकतात. ज्यावेळी एखाद्याला सहकार्य करायचं असेल त्याला पूर्ण मनापासून सहकार्य करणं, अगदी पर्समध्ये असतील नसतील ते पैसे काढून देणं किंवा स्वतःचं नुकसान करून इतरांना सहकार्य करण्याची एक भूमिका तुमची असते. समोरच्या व्यक्तीचा तुम्ही सतत सन्मान करता, योग्य तो मान देतात. विशेष बाब म्हणजे त्यांची मदत करीत असताना देखील त्यांचा मान तुम्ही ठेवत असता. तुमची रास ही अत्यंत हळवी व संवेदनशील आहे. दान करण्यात तुम्ही कधीच मागे राहत नाही. किंबहुना जर तुम्हाला कोणी सांगितलं की दान करायचं आहे तर तुम्हाला खरोखर मनापासून आनंद होतो. माझे अनेक मीन राशीचे जातक आहेत की उपायशास्त्रात जेव्हा मी त्यांना दान करायला सांगते तेव्हा ते अत्यंत आनंदी होतात. अजून किती वेळा दान करावं असा प्रश्न देखील त्यांच्याकडून येतो. प्रामाणिकपणा हा देखील मीन राशीच्या महिलांचा एक मोठा गुण सांगता येईल. मीन रास ही हिशोबामध्ये मुळातच कच्ची असल्यामुळे कुणाला फसवणं हा विभाग तुमच्यात येत नाही. मीन राशीला निरुपद्रवी लोकांची रास म्हणून देखील ओळखल्या जातं. फारसा उपद्रव कुणाला करू नये, कुणाला फारसा त्रास देऊ नये अशी मानसिकता तुमची असते. तुम्हाला जलप्रवासाची खूप आवड आहे. परमेश्वरावर तुम्ही मनापासून श्रद्धा ठेवतात. तडजोड करण्याची तुमची मनोवृत्ती असते. पैसा गेला तरी चालेल, मात्र व्यक्ती तुटता कामा नये अशी तुमची भूमिका असते. त्यासाठी त्याग करण्याची देखील तुमची मानसिकता असते, जी फार मोठी विशेष बाब म्हणता येईल. आता एवढी छान रास असताना स्त्री रास असताना तुम्हाला असे कोणते नियम सांगायचे आहे? तर होय, काही गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्ही केल्या, काही छोट्या छोट्या नियमांचं तुम्ही पालन केलं तर तुमचं आयुष्य अधिक सुखद सुखकर होऊ शकतं. ते नियम आपण समजून घेणार आहोत. तर मीन राशीच्या महिलांसाठी पहिला महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही आपल्या मुलांना शिस्त लावणं अत्यंत आवश्यक आहे. मीन राशीची आई कधीही मुलांना शिस्त लावू शकत नाही. मुलं अगदी दहा मिनिटात तुम्हाला त्यांची बाब पटवून देऊ शकतात, त्यांना हवं तसं करू शकतात आणि तुम्ही देखील कळत नकळत त्यांना होकार देत जातात. त्यामुळे मुलांना मोठं करीत असताना शिस्त ही अत्यंत आवश्यक असते. ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. दुसरा महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्हाला खाणं आणि इतरांना खाऊ घालणं या दोन्ही गोष्टी जरी आवडत असल्या तरी आपल्या वजनवाढीकडे लक्ष देणं देखील तेवढंच आवश्यक आहे. कारण मीन राशीच्या बाबतीत सगळ्यात मोठा प्रश्न येतो की तुमचं वजन वाढायला लागल्यावर इतरही अनेक प्रश्न त्यासोबत निर्माण होतात, ज्यातून आरोग्याचे अनारोग्याचे अनेक प्रश्न उभे राहतात. म्हणून तुम्ही आपल्या वजनवाढीकडे प्रामुख्याने लक्ष द्यायला हवं. मीन राशीच्या महिलांसाठी तिसरा महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही एखाद्याची मदत करतात आणि विसरून देखील जातात. ही खूप चांगली बाब म्हणता येईल. मात्र अनेक वेळा असं होतं की तुम्ही एखाद्याला मदत करतात, एकदा दोनदा तीनदा करतात, मात्र तुम्हाला जेव्हा गरज पडते तेव्हा समोरचा व्यक्ती लक्ष देत नाही, त्याचा तुम्हाला प्रचंड मानसिक त्रास होतो. म्हणून एकतर मदत करू नका आणि करणार असाल तर समोरचा व्यक्ती अडचणीच्या वेळी आपल्याला देखील मदत करेल अशी अपेक्षा कधीच बाळगू नका. तुमच्याकडून होईल तेवढीच मदत करा आणि पूर्णपणे विसरून जा, कारण इतर लोक तुम्हाला मदत करीत नसतात. तुमची रास ही निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात येते. इतर राशी त्या त्या स्थानाला अनुसरून वागतात. केवळ मीन रास ही मदत करण्यात आघाडीवर असते. मीन राशीच्या महिलांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे समुद्राच्या तळाशी जाऊन मोती शोधून आणण्याची क्षमता तुमच्यात असते. एखाद्या व्यक्तीमध्ये कोणते गुण आहेत हे ओळखून त्याची वृद्धी करणं, त्याला आवश्यक ती मदत करणं, त्याची प्रगती घडवून आणणं हे सगळं तुमच्यात आहे. परंतु हे सर्व करीत असताना नियम लक्षात ठेवा की समोरची व्यक्ती मोठी झाल्यावर तुम्हाला विसरून जाणार आहे. तशी तुमची मानसिक तयारी असेल तरच त्याला मदत करावी.
अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे परमेश्वरावर श्रद्धा असणं ही अत्यंत सकारात्मक बाब आहे. श्रद्धा असायलाच हवी, मात्र अंधश्रद्धा नसावी. ज्यावर तुम्ही विश्वास ठेवाल तो विचारपूर्वक ठेवावा. मीन राशीच्या महिला सगळ्यात लवकर फसतात. तुम्हाला अगदी सहज कोणीही फसवू शकतं, म्हणून तुम्ही विचारपूर्वक विश्वास ठेवावा आणि स्वतःची श्रद्धा जपावी. पुढचा महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही सोशिक आहात, सहनशील आहात, संवेदनशील आहात. ही निश्चितच चांगली बाब आहे, ती असायला देखील पाहिजे. परंतु समोरची व्यक्ती तुमचा गैरफायदा घेईल हे कधीही होऊ देऊ नका, कारण टाळी कधीही एका हाताने वाजत नाही. तसंच तुम्ही एकतर्फी चांगलं वागून प्रश्न मिटत नाही, ही बाब देखील लक्षात घ्या. पुढील सगळ्यात महत्त्वपूर्ण नियम म्हणजे तुम्ही भावना आणि व्यवहार यांची सांगड घालायला हवी. तुमच्या राशीमध्ये बुधदेव नीचीचे होतात, ज्यामुळे व्यवहार कसा करावा हे अनेक वेळा तुम्हाला कळत नाही. परिणामी तुमचा व्यवहार चुकतो. त्यात तुमची फसवणूक होण्याची शक्यता देखील जास्त असते. त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे व्यवहार चुकल्यानंतर त्या प्रभावांवर तुम्ही भावनिक विचार करता आणि स्वतःला अजून दुःखात बुडवून घेतात. यामुळे या बाबतीत देखील तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घेतली पाहिजे. पुढील महत्त्वपूर्ण नियम म्हणजे मीन राशीच्या महिलांनी धैर्य वाढवायला हवं. तुम्ही खूप लवकर घाबरून जातात. एक बाब प्रामुख्याने लक्षात घ्या, जिथे प्रश्न असतात तिथे उत्तरं देखील असतात. त्यामुळे प्रश्नाच्या मागे उत्तरं येतील हा विश्वास ठेवा. धैर्याने, हिमतीने प्रश्नाकडे बघा, बुद्धिमत्तेने ते सोडवा. थोडंसं व्यवहार ज्ञान वाढवा, कारण गुरुचं ज्ञान तुमच्याकडे आहे. त्यात जर तुम्ही योग्य उपयोग करून घेतला, धैर्याने प्रश्न सोडवले तर तुमचं जीवन अजून चांगलं उत्तम होऊ शकेल. अशा प्रकारे मीन राशीच्या महिलांसाठी सांगावयाच्या महत्त्वपूर्ण नियमांमध्ये एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्की भेटूया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.